रत्नागिरीला सावरकर गेले आणि सहा महिन्यात तिथे प्लेगची साथ आली बरं का. आणि रत्नागिरीला प्लेगची साथ आल्यानंतर रत्नागिरीच्या जवळ गणपतीपुळ्याच्या दिशेने शिरगाव नावाचं एक गाव आहे. त्या शिरगावचे दामले म्हणून एक गृहस्थ सावरकरांकडे आले आणि दामले नावाचे गृहस्थ सावरकरांकडे आले ते म्हणाले, रत्नागिरीमध्ये आता प्लेगची साथ आलेली आहे, तुम्ही काही दिवस आमच्या घरी राहायला या. सावरकर म्हणाले, ठीक आहे, पण तुमच्या घरी राहायला तेवढी जागा आहे का? त्यातल्या त्यात मी असा कैदी माणूस, मला सरकारची परवानगी घ्यायला लागेल. त्यांनी ती सगळी परवानगी वगैरे मिळवली आणि ते दामलेंच्या घरामध्ये राहायला गेले. तुम्ही शिरगावला कधी गेलात ना तर जा, दामलेंचं घर तसंच आहे. दामले फार आदरातिथ्याने त्यांचं घर दाखवतात, त्यांना अभिमान आहे सावरकर त्यांच्या घरी राहून गेल्याचा. तर ते दामलेंच्या घरामध्ये गेल्यानंतर आपण प्रवेश केला की डाव्या बाजूला त्यांचं पूर्वी धान्य गोठवण्याचं एक जागा होती, धान्य साठवण्याची जागा होती. आणि त्या धान्य साठवण्याच्या जागेमध्ये त्या दामलेंनी असं केलं की आता सावरकरांना थोडीशी वेगळी जागा पाहिजे, त्यांना कुठे ठेवायचं, तर ती धान्य साठवण्याची जागा मोकळी केली आणि त्या धान्य साठवण्याच्या जागेत साधारणतः ती जी खोली असेल ना, मी तुम्हाला सांगतो सात बाय सात एवढी पण ती खोली नसेल, इतकी छोटी खोली, त्याला एकच अशी बारीक खिडकी आणि त्या धान्य साठवण्याच्या जागेत सावरकर सहा महिने राहिले. आणि सावरकर तिथे राहत आहेत ही बातमी नागपूरच्या केशव बळीराम हेडगेवारांना कळली. मित्रांनो, त्यांनी सावरकरांबद्दल ऐकलेलं होतं, वाचलेलं होतं. याचं कारण ते जेव्हा डॉक्टरकीचं शिक्षण घेत होते तेव्हा सावरकरांचे लहान भाऊ बाळाराव सावरकर हे त्यांचे सह अध्यायी होते, वर्गमित्र होते त्यांचे ते, आणि ते सावरकरांना ओळखत होते. आणि ते त्यांच्या मित्रांसह नागपूरहून रत्नागिरीला आले. ते नागपूरहून रत्नागिरीला आले आणि त्या रत्नागिरीच्या सहा महिन्यांच्या काळात नुकतं, म्हणजे ते मार्च मध्ये आले आणि फेब्रुवारीमध्ये सावरकरांनी त्या सहा महिन्याच्या खोल काळामध्ये त्या सात बाय सातच्या बारक्या खोलीमध्ये एक पुस्तक लिहिलेलं होतं, ज्याचं नाव आहे हिंदू पदपादशाही. ज्या हिंदू पदपादशाही पुस्तकामध्ये सावरकरांनी हिंदूंचा इतिहास लिहिला आहे. तो इतिहास शिवाजी महाराजांच्या आधीपासून मुसलमानांचं जे आक्रमण झालं तिथपासून ते पेशवाईपर्यंतचा इतिहास आहे. त्या सगळ्या इतिहासाबद्दल केशव बळीराम हेडगेवारांची आणि विनायक दामोदर सावरकरांची चर्चा त्या शिरगावच्या त्या लहानशा खोलीत झाली मित्रांनो. मार्च मध्ये ही चर्चा झाली आणि ते पुढे गेले आणि एकोणीसशे पंचवीस साली त्यांनी एक छोटीशी संस्था सुरू केली जिचं नाव होतं rashtriysevasangha. त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुरुवात करताना सावरकरांचे जे मोठे भाऊ होते, आता कुणीतरी एखादी संघटना सुरू करते, संस्था सुरू करते, त्यांना बळ दिलं पाहिजे, पाठबळ दिलं पाहिजे, म्हणून सावरकरांचे मोठे बंधू बाबाराव सावरकर त्यांच्या हिंदू युवक दल नावाच्या चाळीस शाखा विदर्भामध्ये कार्यरत होते.
आणि त्यांनी निस्पृहपणे हिंदू युवक दलाच्या चाळीस शाखा हेडगेवारांना ते असं म्हणाले की आता तू काय कर, तू इतकं छान हिंदूंच्या संघटनाचं काम सुरू केलंस ना, ते चाळीस शाखा मी तुझ्या संघामध्ये ट्रान्सफर करतो, संघामध्ये विलीन करतो. आणि केशव बळीराम हेडगेवारांना अशा पद्धतीने सुरुवातीच्या काळात सावरकरांच्या बंधूंनी सहकार्य केलं आणि त्यांच्या मनात एकच एकच सुरुवाती म्हणजे rss च्या शाखेमध्ये हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे सावरकरांचं बीज पेरलं गेलेलं होतं.